दरम्यान काँग्रेस आणि जेडीएसनं आमदार फुटण्याच्या भीतीनं सावध पवित्रा घेतलाय. काँग्रेसनं आपल्या आमदारांना अज्ञात स्थळी रवाना केलंय, तर जेडीएसच्या सर्व आमदारांना शांग्रीला हॉटेलमध्ये ठेवण्यात आलंय. भाजपकडून आमदारांची सौदेबाजी सुरू असल्याचा आरोप काँग्रेसचे नेते अशोक गेहलोत यांनी केलाय. कर्नाटकात सत्तेचा घोडेबाजार तेजीत आल्याचंच यावरून दिसतंय. भाजपला बहुमतासाठी आठ आमदारांची गरज आहे, त्यामुळे ते काँग्रेस किंवा जेडीएसच्या आमदारांशी संपर्क साधत असल्याचं पुढे आलंय. भाजपच्या गळाला आपले आमदार लागू नयेत आणि यासाठी काँग्रेस आणि जेडीएसनं खबरदारी घेतली आणि ती म्हणजे काँग्रेसनं आपल्या आमदारांना अज्ञात स्थळी रवाना केलेलं आहे, तर जेडीएसचे सर्व आमदार शांग्रीला हॉटेलमध्ये मुक्कामी आहेत.
तो आप कहीं होटल में जाएंगे, कहीं रुकेंगे, एक साथ बात करेंगे, क्योंकि आप जानते हो कि परंपराएं जिस प्रकार डाल रही है BJP, उन परंपराओं के कारण से जो धमकी दी जाती है, हॉर्स ट्रेडिंग होती है, प्रलोभन प्रलोभन जिस प्रकार उनको हॉर्स ट्रेडिंग करके आप लालच देते हैं, ये परंपरा अच्छी परंपरा नहीं है। जिस प्रकार से पिछले दो दिनों से चल रहा है, बहुत दुर्भाग्यपूर्ण है।
या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, सध्या कर्नाटकमध्ये घोडेबाजार तेजीत आलेला दिसून येतो आहे. काँग्रेस आणि त्यांच्या जेडीएसनं देखील आपल्या आमदारांना अज्ञातस्थळी पाठवलेलं आहे, तर भाजपला उद्या सत्ता स्थापनेसाठी निमंत्रण मिळालेलं आहे असंही समजतंय. भाजपचे नेमके कसे प्रयत्न सुरू आहेत बहुमत सिद्ध करण्यासाठी?
नक्कीच येडियुरप्पा हे सकाळीच राज्यपालांना भेटलेले आहेत आणि त्यांनी त्याच वेळेला सांगून आलेले आहेत की सत्ता स्थापन करायला मला परवानगी द्या, आम्ही सिंगल लार्जेस्ट पार्टी आहोत. घटनेनुसार त्यांचा अधिकार आहे अशा प्रकारचा दावा त्यांनी केलेला आहे. पण संध्याकाळी राज्यपाल यांनी काँग्रेस आणि जेडीएसनं सुद्धा जो दावा दाखल केलेला आहे किंवा एकूण ते समर्थनाचे पत्र दिलेलं आहेत, त्या दोन्हीचा आम्ही अभ्यास करतोय, कायदे तज्ज्ञांचा त्याबाबत मत मागून घेतोय आणि त्याच्यानंतर निर्णय देऊ अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. पण आपण पाहतो की भाजपच्या गोट्यातून जी माहिती मिळालेली आहे त्याच्यानुसार राज्यपालांनी हिरवा कंदील दिलेला आहे येडियुरप्पांना सत्कार सरकार स्थापन करण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, येडियुरप्पा हे उद्याच ते एकटे शपथ घेतील राज्यभवनमध्ये आणि त्याच्यानंतर आठ दिवसात ते बहुमत सिद्ध करतील अशा प्रकारची एकूण माहिती मिळते आणि ती कन्फर्म असल्याची सुद्धा भाजप नेत्यांनी माहिती दिलेली आहे.
हम्म
दुसरी गोष्ट अशी आहे की आता भाजपकडं अवघे एकशे चारच आमदार आहेत, बाकीच्या आमदारांचं काय होणार?
हम्म हम्म हम्म
तर काल रात्रीपासूनच भाजपच्या नेत्यांनी जे काँग्रेसचे आमदार आहेत, जेडीएसचे आमदार आहेत त्यांना गळ टाकलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे काँग्रेसमधले दोन आमदार भाजपच्या हाताला लागलेले आहेत आणि ते Bellari जिल्ह्यातले आहेत.
हम्म हम्म हम्म
सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे की काँग्रेसच्या आमदारांना फोडण्यात भाजपला यश आलेलं आहे आणि हे दोन्ही आमदार Bellari जिल्ह्यातलेच आहेत, म्हणजेच त्याचा अर्थ आहे की त्या ठिकाणी रेड्डी ब्रदर्स राहतात, श्रीरामुलू सुद्धा Bellari जिल्ह्यातले आहेत.
हम्म
त्यांनीच ते दोन आमदार फोडण्यात यश मिळवलेलं आहे.
हं, हं.
मिशन कमळा हे दोन हजार आठ मध्ये जे राबवलेलं होतं त्याचं नाव थोडंसं बदलण्यात आलेलं आहे. आता त्याचं नेमकं नाव काय ठेवलं याची शोधाशोध सुरू आहे. पण काँग्रेसच्या नेत्यांना, आमदारांना गाठून त्यांना फोडायचं आणि त्यांना राजीनामा द्यायला लावून पुन्हा त्या ठिकाणी निवडून आणायचं अशा प्रकारची रणनीती आखलेली आहे. त्याच्यामुळं फोडाफोडीचं राजकारण मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कुमारस्वामी यांनी सकाळीच प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटलं की माझ्या एका आमदाराला फोन आला होता की शंभर कोटी आणि एक कॅबिनेट मंत्रिपद देतो. याचाच अर्थ कशा पद्धतीनं घोडेबाजार सुरू झालेला आहे हे आपल्या लक्षात येतं. आता राज्यपाल नेमकं काय करतात हे आपल्याला पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. राज्यपालांनी जर भाजपच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जर राज्यपालांनी भाजपला सत्ता स्थापनेचा साठी परवानगी दिली तर मात्र अवघ्या आठ दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात उलाढाली होतील आणि आमदारांना फोडण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जाईल. पण हे सगळं थांबावं याच्यासाठी काँग्रेसनं आधीपासूनच खूप खबरदारी घेतलेली आपल्याला पाहायला मिळाली. काँग्रेसचे जे आमदार आहेत ते काँग्रेस कमिटीत आल्यानंतर त्यांना आज सायंकाळी एक इलिंग्टन म्हणून हॉटेल आहे, रिसॉर्ट आहे, त्या ठिकाणी नेऊन ठेवलेलं आहे. एकशे वीस खोल्यांचं हे हॉटेल आहे, त्या ठिकाणी नेऊन ठेवलेलं आहे. कुठल्या प्रकारचा संपर्क होऊ नये याची सुद्धा काळजी घेतलेली आहे. पण त्यातून सुद्धा रेड्डी ब्रदर्स अनेक ठिकाणी घुसू शकतात याची कल्पना काँग्रेसला आहे. त्यामुळे ताक सुद्धा फुंकून पिण्याची रणनीती काँग्रेसनं आखलेली आहे. परमेश्वर जे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, दलित नेते आहेत, ते त्यांच्यासोबत आहेत. डी के शिवकुमार हे अत्यंत सगळ्या खुबीनं हाताळणारे दुसरे नेते आहेत, ते सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. त्यामुळं नेमकं त्यातले कोणी आमदार फोडायला भाजपमध्ये यश येतं का हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आणि औत्सुक्याचं असणार आहे. आणि जेडीएस जेडीएस मध्ये सुद्धा सदतीस आमदार आहेत, ते सगळे आज राजभवनात आलेले होते. त्यांनी दावा दाखल केलेला आहे की आमच्याकडे पुरेसे संख्याबळ आहे, त्यामुळे कुमारस्वामींना मुख्यमंत्री करा. त्यामुळं एकूणच आपण पाहतो की कर्नाटकच्या राजकारणात मोठ्या प्रमाणात उलाढाली सुरू झालेल्या आहेत, उलथापालथ सुरू झालेले आहेत, हॉर्स ट्रेडिंग मोठ्या प्रमाणात होतंय. त्यामुळं येत्या आठ दिवसामध्ये खूप काही मोठ्या घटना घडतील असं दिसतंय. पण त्याच्यासाठी राज्यपाल नेमकं काय निर्णय घेतात, कशा प्रकारचा आदेश देतात हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आताच्या घडीला ठरलेलं आहे.
नक्की एकमेकांचे आमदार वाचवण्यासाठी खूप मोठ्या उलाढाली घडत आहेत तीनही पक्षांमध्ये. भाजपच्या खेळी रोखण्यासाठी काँग्रेसनं विशेषतः विशेष प्रयत्न सुरू केलेले आहेत. काँग्रेसकडून असंही सांगण्यात येत आहे न्यायालयात दाद मागितली जाईल. त्या दृष्टीनं कायदेशीर बाबी सांभाळण्यासाठी काँग्रेसनं काही प्रयत्न सुरू केले?
काँग्रेसनं सुरुवातीपासूनच कर्नाटक विधानसभा निवडणुकीची जो निकाल आहे त्याच्या आधीपासूनच ही तयारी केलेली होती. कदाचित काँग्रेसला ही कल्पना होती की आपल्याला पुरेसे जागा मिळणार नाहीयेत, त्यामुळं काँग्रेसनं चाणाक्ष नीती वापरून काँग्रेसच्या केंद्रातल्या मन-, नेत्यांना आधीच बोलवून घेतलेलं होतं आणि त्याच्या पद्धतीनंच व्यूहरचना आखून ठेवलेली होती आणि त्यानुसारच त्यांनी सगळी व्यूहरचना आखल्यामुळं ज्याप्रमाणे गोव्यामध्ये भाजपनं सिंगल लार्जेस्ट पार्टी नसताना त्या ठिकाणी सरकार स्थापन केलं, मेघालयामध्ये तीच परिस्थिती होती आणि आणखी काही राज्यांमध्ये अशाच प्रकारचा प्रयोग भाजपनं वापरलेला आहे.
हम्म हम्म
तोच प्रयोग वापरायचा आणि सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट द्यायचं की सिंगल लार्जेस्ट पार्टीपेक्षा कोण स्थिर सरकार देऊ शकतं त्या पक्षाला तुम्ही बहुमतासाठी बोलवा, त्या, त्या पक्षाला सरकार स्थापनेसाठी बोलवा, अशा प्रकारचा आग्रह राज्यपालाकडे लावून धरायचा आणि कायदेशीर बाबी त्या दाखवायच्या, असं एकूण सगळं गणित आहे ते केलेलं आहे.
हम्म हम्म
ते राज्यपालांच्या समोर काँग्रेसच्या नेत्यांनी ठेवलेलं आहे. पण आता राज्यपाल त्याच्यावर कशा प्रकारे रिस्पॉन्ड करतात हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
हम्म हम्म नक्कीच, जसं तुम्ही मगाशी सांगितलं प्रताप की बेल्लारी जिल्ह्यामधले दोन काँग्रेसचे आमदार भाजपच्या गळाला लागलेले आहेत, त्या दृष्टीने भाजपचे कसे प्रयत्न सुरू आहेत, विशेषतः रेड्डी बंधूंच्या मार्फत हे दोन आमदार ओढण्यासाठी भाजपनं जोरदार प्रयत्न सुरू केले.
आपको मालूम है इसके पीछे गोवा में उनका कार किस तरह से उन्होंने बिहेव किया और उसके बाद अरुणाचल में कैसा किया और दूसरे जगह भी किस ढंग से उनका बर्ताव रहा।
हम्म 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 हम्म
इसीलिए हम चाहते हैं कि हमारे लोग सुरक्षित रहे और जब गवर्नर बुलाएंगे जल्द से जल्द वक्त पे आने के लिए कोशिश करें।
हम्म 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 सर, कोर्ट भी जाएंगे सर, अगर कोर्ट भी जा सकते हैं, अगर सर गवर्नर BJP को पहले बुलाते हैं सर, ऐसी संभावना है? कोर्ट कोर्ट जा सकते हैं सर अगर BJP को पहले बुलाया जाता?
अरे वो बाद में की बात है। गवर्नर के जो देखिए कॉन्स्टिट्यूशन के ऊपर हमारा विश्वास है, गवर्नर कॉन्स्टिट्यूशनली चलेंगे और कॉन्स्टिट्यूशन के तहत वो काम करेंगे, ऐसी हमारी आशा है और हम ये चाहते हैं।
हम्म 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 हम्म
अब उसके बाद क्या करेंगे वो बात और है, लेकिन जब तक हमको वो रिक्वेस्ट उनके तरफ से कोई इंफॉर्मेशन नहीं आएगा तब तक हम कुछ नहीं कह सकते।
हम्म हम्म Thank you sir. अरे कैमरा राम जी को बस के पीछे उनको शॉट दे रहे हैं।
पुन्हा एकदा जाऊया, आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक आहेत आपल्याबरोबर. प्रताप, काँग्रेसचे दोन आमदार विशेषतः बेल्लारी जिल्ह्यामधले दोन आमदार भाजपच्या गळाला लागल्याची माहिती मिळते आहे. जसं तुम्ही मगाशी सांगितलं, नेमके कोण आहेत हे दोन आमदार याबद्दल काही कळू शकलेलं आहे का? कसे प्रयत्न सुरू आहेत भाजपचे रेड्डी बंधूंच्या मार्फत?
विजयनगरचे आमदार आहेत सिंग म्हणून आहेत, त्यांनी तरी काँग्रेसच्या एकाही नेत्याला रिस्पॉन्ड केलेलं नाही आहे.
हम्म.
मुळात सिंग आणि श्रीरामुलूंचे खूप चांगले संबंध आहेत. बी एस आर काँग्रेस ज्या वेळेला होती त्याच्यामध्ये ते आमदार होते आणि त्याच वेळेला ते मंत्री सुद्धा होते. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला तर एक लक्षात येतं की अनेक जे भाजपचे लोक आहेत किंवा जे आमदार आहेत ते ऑलरेडी काँग्रेसमध्ये पेरून ठेवलेले आहेत, त्यामुळे फोडाफोडीच्या राजकारणामध्ये त्यांचा वापर करता येतो हे चांगलंच माहीत होतं.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळेच त्या दोन आमदारांच्या संपर्कात भाजपचे ज्येष्ठ नेते असल्याची सुद्धा माहिती आपल्याला मिळते. त्याचबरोबर बेल्लारी रुरलमध्ये जे आमदार आहेत ते सुद्धा भाजपच्या गळाला लागलेले आहेत, त्यांनी सुद्धा काँग्रेसला रिस्पॉन्ड केलेलं नाहीये. त्यामुळेच आज राज्यपालांकडे जे पत्र दिलेलं आहे त्या पत्राचा दोन आकडे कमी झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म.
आणि त्याचबरोबर एक आमदार जो आहे तो अपक्ष आहे, जो ऑलरेडी ईश्वरप्पा त्या अपक्षाला घेऊन येडियुरप्पांच्या घरी सकाळीच गेलेले होते. त्याच्यामुळे तीन लोक भाजपकडे आता सध्या आहेत. म्हणजे एकशे चार अधिक तीन जर आपण बघितलं तर साधारण एकशे सात आकडा भाजपकडे सध्याच्या घडीला आहे.
हम्म. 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 हम्म.
आता त्यांना अजूनही जवळपास सहा आमदार फोडावे लागतील आणि त्या दृष्टीनंच भाजपची व्यूहरचना सुरू आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ अशा प्रकारचा दावा भाजप नेत्यांनी केलेला आहे.
हम्म.
म्हणजे सरकार स्थापन करू आणि आम्ही स्थिर सरकार देऊ अशा प्रकारचा दावा करतात. याचाच अर्थ आणखी सहा आमदार फोडण्यात भाजपला यश येतं का हा सगळ्यात कळीचा मुद्दा आहे.
हम्म. हम्म.
दोन हजार आठ मध्ये कमळ मिशन म्हणून जे राबवलं होतं त्यावेळेला तब्बल सात आमदार भाजपनं फोडले होते.
हम्म.
त्यामुळं सहा आमदार फोडणं भाजपसाठी अशक्य नाही. पण दुसरीकडं भाजप जेडीएस आणि काँग्रेस आता पहिलीसारखी गाफील राहिलेला नाही हे सुद्धा लक्षात ठेवण्याची गरज आहे.
हम्म. हम्म. जोरदार असा हा सत्ता बाज घोडेबाजार रंगलेला आहे आणि मोठ्या मोठ्या उलथापालथी सध्या कर्नाटकमध्ये घडत आहेत आणि त्याचसाठी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुद्धा कर्नाटकात ठाण मांडून बसलेले आहेत. भाजपकडून कोण कोणाकोणाचे प्रयत्न सुरू आहेत?
भाजपचे दिग्गज नेते त्या सगळ्या यांच्या संपर्कात आहेत आमदारांच्या काँग्रेसच्या, विशेष करून प्रकाश जावडेकर असतील, नितीन गडकरी असतील, यांनी सुद्धा संपर्क साधलेला आहे. अशा प्रकारची माहिती भाजपमधल्याच काही लोकांनी आपल्याला दिलेली आहे आणि ते संपर्क करून त्यांना सांगतायत की तुम्ही जरी त्या ठिकाणी निवडून आला असला तरी सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पुन्हा निवडून आणण्याची जबाबदारी आमची आहे, त्यामुळे आमच्या सोबत या अशा प्रकारचं ते आवाहन करतायत.
हम्म.
आता त्या आव्हानाला कशा प्रकारे ते रिस्पॉन्ड करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण काँग्रेसनं ऑलरेडी ह्या सगळ्या आमदारांना रिसॉर्टमध्ये नेऊन ठेवलेलं आहे आणि त्यांच्यावर वॉच ठेवलेला आहे, त्यामुळे ते तितकं शक्य होणार नाही असं दिसतंय एकूण. पण भाजप असेल किंवा श्रीरामुलू असेल ह्या यांचं जे इंटरनल कनेक्शन जे आहे ज्या मोठ्या प्रमाणात काँग्रेसच्या आमदारांचं, ते कशा प्रकारे भेदण्याचा प्रयत्न होईल आणि कशा प्रकारे फोडण्याचा प्रयत्न होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जेडीएसच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर कुमारस्वामींनी सकाळीच पत्रकार बैठकीत सांगितलेलं आहे की काँग्रेसच्या काही नेत्यांनी आमच्या उमेदवारांना फोन केले, आमदारांना फोन केले आणि शंभर कोटी रुपये तुम्हाला आम्ही देऊ आणि त्याचबरोबर कॅबिनेट मंत्रीपद देऊ, इतकं मोठं डील ते करतायत, इतका पैसा त्यांच्याकडे कुठून आला, इन्कम टॅक्स ऑफिसर आता झोपले आहेत का, अशा प्रकारचा सुद्धा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे.
हम्म हम्म.
म्हणजे एकूणच कुठेतरी हॉर्स ट्रेडिंग मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. आता नेते पडद्याआड आहेत, त्यामुळे कोणते नेते जास्त हॉर्स ट्रेडिंगमध्ये सहभागी आहेत याच्याबद्दल आपल्याला काही सांगू शकत नाही. पण आपण म्हणतो ना की माझे रिलेशन त्या व्यक्तीशी चांगले आहेत त्यामुळे त्याच्याशी संपर्क मी करू शकतो, असं करून काही नेते करतायत आणि त्याला फारसं रिस्पॉन्स मिळत नाहीये.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
पण रेड्डी ब्रदर्स कडे असणारा जो पैसा आहे त्या पैशाच्या जोरावर काहीही होऊ शकतं हे आपण यापूर्वी पाहिलेलं आहे.
हम्म.
यावेळेला सुद्धा तसंच होईल का असा प्रश्न कर्नाटकमधल्या जनतेच्या मनात आहे.
नक्की. हम्म हम्म हम्म.
आता त्याच्यासाठी आपल्याला थोडे दिवस थांबावं लागणार आहे, कारण जर भाजपला सत्ता स्थापन करण्यासाठी राज्यपालांनी ही परवानगी दिली तर हा प्रश्न उद्भवू शकतो.
हम्म. हम्म हम्म.
अदरवाईज जर घटनेचा विचार करून जर राज्यपालांनी सांगितलं की ज्यांच्याकडे संख्याबळ जास्त आहे, जे जी स्थिर सरकार देऊ शकतात त्यांच्या बाजूने.
नक्की. नक्की. त्यामुळेच आता कर्नाटकमध्ये प्रत्येक क्षणाला आणि प्रत्येक आमदाराला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. धन्यवाद प्रताप, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.